नमस्कार मित्रांनो, मी StrongSanjog. कशा आहात तुम्ही मित्रांनो? वोट करून मी घरी आलो आणि ह्या टायमाला वोट म्हणजे ते स्केच पेन होता त्यांच्याकडे, मार्कर टाईप. आणि मी घरी आलो. पप्पांचं सेंटर वेगळं, माझं सेंटर वेगळं होतं. तर पप्पा अगोदर आले, मी नंतर थोडं लेट आलो शॉपवर वगैरे जाऊन. तर पप्पा आता आल्या आल्या काय बोलतात बघा. बाबा, काय सीन काय झाला सांगा.
अरे, मी आता न्यूज बघतोय ना, तर न्यूज मध्ये दाखवला की ते केसपेनचा वापर चाललाय ना. तर एकाने दाखवला तिकडे कापूस घेऊन काहीतरी केमिकल असला कसला तरी, तर ते त्याच्या हाताचा गेला, ते पुरा निघून गेला. तर मी बोललो, हे सर असा कसा होऊ शकते? तर मी हिला बोललो, जरा मला दे कापूस भिजून, तो तुझा नख पॉलिशचा असतो ना काहीतरी. तर घेतला आणि ट्रायल केली अशी, तर खरी हकीकत आहे, गेला.
दाखवा, गेला, दाखवा.
कम्प्लेट गेला. म्हणजे हे काय आहे?
पण पप्पा, त्याने जातोच हो त्याच्यानी, त्याच्यात काय?
अरे, पहिल्याचा होता ते 15-15 एक एक महिना टिकायचा ते.
हा काय?
हा, कुठला बी केमिकल लावा, जायचंच नाही ते.
तर मित्रांनो बघा, मी पण केलंय ते स्केच पेननी केलं या टायमाला, मार्करने.
अरे, एक सेकंद लागला. मार्करने.
आणि पहिला कशी ती शाई असायची.
ती वेगळी होती शाई.
है ना? तर तुमचं काय मत आहे ह्या गोष्टीवरती कमेंटमध्ये नक्की सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुरा एकदम गोंधळ करून.